नमस्कार, मी सीमा गायकवाड. सीमा गायकवाड या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत, खोकून खोकून छाती दुखते, कफच कमी होत नाही, तर एक घरगुती उपाय, कफ लवकर कमी होईल. तर काय आहे, चला पाहूया. खोकल्याचा त्रास अनेकांना उद्भवतो. बरेचसे लोक खोकल्याच्या त्रासाने त्रस्त असतात. यासाठी लोक सुक्या खोकल्यावर घरगुती उपाय शोधत असतात. तर तुम्हालाही खोकल्याची लक्षणं जाणवत असतील तर काही उपाय करू शकता. खोकल्यासाठी घरगुती उपाय कोणते आहेत ते पाहूया. सतत औषधांची सवय लावण्यापेक्षा काही घरगुती उपाय करून तुम्ही खोकल्याच्या त्रासावर आराम मिळवू शकता. खोकल्याचा त्रास दूर करण्यासाठी आलं फायदेशीर आहे. विनपॅक इंटरनॅशनल हॉस्पिटलच्या रिपोर्टनुसार कफ खोकल्याचा त्रास टाळण्यासाठी तुम्ही आल्याचं पाणी पिऊ शकता. आल्यात बायोॲक्टिव्ह कंपाऊंड्स असतात, ज्यामुळे शरीराला फायदे मिळतात. यातील बायोॲक्टिव्ह कंपाऊंड्स आरोग्यासाठी फायदेशीर ठरतात.
अलीकडे करण्यात आलेल्या अभ्यासात दिसून आले की आल्यात अँटी इन्फ्लॅमेटरी प्रॉपर्टीज असतात, ज्यामुळे आजाराचा धोका टाळता येतो. आल्याचे अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असल्यामुळे घशाचे त्रास उद्भवत नाही. मध आणि आल्याचं पाणी प्यायल्यास घशाचा त्रास उद्भवत नाही. एक ग्लास पाणी उकळायला ठेवून त्यात मध, लिंबू घालून नंतरनं गॅस बंद करा. थंड झाल्यानंतर गाळून या पाण्याचे सेवन करा. खोकल्यावर आराम मिळवण्यासाठी तुम्ही गरम पाणी आणि मिठाचा वापर करू शकता. यासाठी गरम पाण्यात चिमूटभर मीठ घालून गुळण्या करा. असं केल्याने घशातील त्रास, खोकल्यापासून आराम मिळेल. अर्धा चमचा मधात एक चिमूटभर वेलची आणि लिंबाचा रस घाला. दिवसातून 2 ते 3 वेळा या मिश्रणाचे सेवन करा. हा घरगुती उपाय केल्यास खोकल्याचा त्रास दूर होण्यास मदत होईल.
डाळिंबाचा रससुद्धा खोकल्यापासून आराम देण्यासाठी फायदेशीर ठरतो. यासाठी तुम्हाला डाळिंबाच्या रसात आल्याचा रस घालावा लागेल. लसूणसुद्धा खोकल्याचा त्रास दूर करण्यासाठी फायदेशीर ठरतो. लसूण तुपात भाजून याचे सेवन करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.